विषय SQAAF, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. नमस्कार शिक्षक बांधवांनो, आज आपण अभ्यासणार आहोत SQAAF म्हणजेच शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. या तासिकेतील माहिती अतिशय महत्त्वाची आहे. कृपया पूर्ण लक्ष देऊन ऐका, कारण यावर प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि शाळेतील कृती आराखड्यात याची अंमलबजावणी आवश्यक आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी काही ठोस उपाययोजना सुचवण्यात आल्या. त्यात महत्त्वपूर्ण म्हणजे SQAAF म्हणजे School Quality Assessment and Assurance Framework. SQAAF म्हणजे शाळेच्या कामगिरीचं सुसंगत मूल्यांकन करणारं एक संरचित मॉडेल. शाळेने स्वतःचं काम तपासावं, गुणवत्ता वाढवावी आणि सुधारणा कराव्यात, हेच यामागचं उद्दिष्ट. लक्षात घ्या, SQAAFच्या केंद्रस्थानी आहे विद्यार्थी. शिक्षण ही प्रक्रिया विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी कशी उपयुक्त ठरते हे तपासण्यासाठी SQAAF मध्ये एकूण 6 क्षेत्रे निश्चित करण्यात आली आहेत. 1. अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. 2. पायाभूत सुविधा. 3. मानव संसाधन आणि शालेय नेतृत्व. 4. समावेशकता आणि लिंग समभाव. 5. व्यवस्थापन, नियोजन आणि प्रशासन. आणि 6. लाभार्थ्यांचे समाधान. या 6 क्षेत्रांखाली एकूण 59 उपक्षेत्रे आहेत आणि त्यात 128 मानके दिली आहेत. प्रत्येक मानकासाठी शाळेला 1 ते 4 पर्यंत गुणांकन करता येतं. स्तर 1 म्हणजे प्राथमिक स्थिती किंवा प्रारंभिक. स्तर 2 म्हणजे सुधारणा टप्पा किंवा प्रगतशील. स्तर 3 म्हणजे समाधानकारक कामगिरी किंवा प्रगत. आणि स्तर 4 म्हणजे उत्कृष्ट गुणवत्ता किंवा प्रवीण. स्तर 4 हे सर्वात वरचं मानक आहे. ते मिळवण्यासाठी शाळेने अन्य सर्व स्तरांवर सातत्यपूर्ण कामगिरी केलेली असावी लागते. स्तर 4 मिळाल्यास शाळेला भारत सरकारच्या अमृत महोत्सव पोर्टलवरून गुणवत्ता प्रमाणपत्र मिळू शकतं. SQAAF मध्ये मूल्यांकनाची 3 टप्प्यांची प्रक्रिया आहे: स्वमूल्यांकन, बाह्य मूल्यांकन आणि एकत्रित अहवाल. शाळेने सर्वप्रथम स्वतःचं निरीक्षण करायचं. नंतर बाह्य निरीक्षणात विशेष टीम येऊन प्रत्यक्ष स्थिती तपासते आणि त्यानंतर सुधारणा आराखड्यासह अंतिम अहवाल तयार केला जातो. या सगळ्या प्रक्रियेत शिक्षक म्हणून आपली भूमिका खूप महत्त्वाची आहे. आपण वर्गशिक्षक असो, विषय शिक्षक असो किंवा मुख्याध्यापक, स्क्वाफमध्ये आपल्या कामाची नोंद, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचं विश्लेषण, पालकांशी संवाद आणि नवनवीन उपक्रम हे सगळं नमूद केलं जातं. म्हणूनच शिक्षक म्हणून आपल्याला आपलं काम वेळेवर, संपूर्णपणे आणि उद्दिष्टपूर्तीने करावं लागतं. SQAAF म्हणजे केवळ गुणांकन नाही, तर गुणवत्ता वाढवण्याचं मार्गदर्शन आहे. हे आपल्याला बदलाकडे, नव्या विचारांकडे आणि उत्तरदायित्वाकडे घेऊन जातं. धन्यवाद.